नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी जर बघितले तर मित्रांनो, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची जी नुकसान भरपाई आहे ही आता दुप्पट मिळणार आहे. काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जवळचे बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, स्क्रीनवरती जर बघितले तर नोव्हेंबर 2023 मधील अवेळी व गारपीट यामुळे झालेल्या आणि त्यापुढील कालावधीत अवेळी पावसामुळे गारपीट नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी या ठिकाणी महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये प्रस्तावनेमध्ये जर बघितले तर राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या शेतकरी मित्रांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 48(2) अनुसार या ठिकाणी आपत्ती प्रतिसाद निधी SDRF ची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या निधीमध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून 75% व राज्य शासनाच्या माध्यमातून 25% याप्रमाणे अंश दिलेले आहे. मित्रांनो, राज्य आपत्ती प्रतिसादमधून निधी केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर आणि गारपीट, दरड कोसळणे, बर्फ खंड कोसळणे, हिमवर्षाव तसेच ढगफुटी तसेच थंडीची लाट, कडाक्याची थंडी तसेच अशा 12 आपत्तीपैकी या ठिकाणी होणाऱ्या नुकसानीची मदत हे देणे अनुदेय आहे. मित्रांनो, केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त जर राज्य शासनाचा शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 30 जानेवारी 2014 अन्वयानुसार अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण तसेच आकस्मिक आग आणि तसेच शासन निर्णय या ठिकाणी काढण्यात येत असतो. तसेच मित्रांनो, महसूल व वन विभाग दिनांक 22 जून 2023 अन्वयानुसार सततचा पाऊस व स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या शेतकरी मित्रांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचे हे धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, शासन निर्णय महसूल वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वयानुसार प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष दर 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर या ठिकाणी नोव्हेंबर 2023च्या अवेळी पावसामुळे व गारपीटमुळे झालेल्या शेतीपिकाचे व त्यापुढील अवेळी पावसामुळे गारपिटीचे व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाचे नुकसानीकरिता राज्य आपत्ती निधी मदतीसाठी मंत्रिमंडळाने या ठिकाणी 19/12/2023 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनुसरून नोव्हेंबर 2023 मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्यासाठी शासन निर्णय आदेशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन निर्णयामध्ये बघितले तर नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पावसामुळे गारपीट व यामुळे झालेल्या नुकसानीकरिता व अवेळी गारपीट व नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता बाधित झालेल्या शेतकरी मित्रांना प्रतिसाद निधीच्या बाहेर निकषांबाहेर व याकरिता मदत करण्यासाठी खालीलप्रमाणे वाढीव दराने निष्ठा अनुदान स्वरूपात मदत ही प्रदान करण्याची शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे मदत जी आहे ही वाढीव दराने देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी कशा प्रकारे ही मदत वाढीव दराने देण्यात येणार आहे हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही बघितले तर या ठिकाणी मित्रांनो बाबमध्ये जर बघितले तर या ठिकाणी जिरायत पिकांसाठी व नुकसानीसाठी मदत आणि प्रचलित दर या ठिकाणी आत्ता सध्या दर किती चालू आहे आणि वाढीव दराने किती मिळणार आहे हे आपण बघणार आहे. मित्रांनो, प्रचलित दर जर बघितले तर 8,500 प्रति हेक्टर हे चालू दर आहेत आणि या ठिकाणी 2 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. आणि मित्रांनो, वाढीव दराने मिळणारे अनुदान जे आहे 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरपर्यंत ही मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरे बाबमध्ये जर बघितले तर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी या ठिकाणी जी मदत देण्यात येणार आहे ही चालू दरामध्ये जर बघितले तर 17,000 प्रति हेक्टर आणि 2 हेक्टरपर्यंत मर्यादा होती. तर मित्रांनो, वाढीव दरामध्ये जर बघितले तर 27,000 प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरपर्यंत मर्यादा ही वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, तिसरे जर बाबमध्ये जर बघितले तर या ठिकाणी बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरिता मदत जी आहे ही चालू दरामध्ये 22,500 रुपये होती. तर मित्रांनो, या ठिकाणी 2 हेक्टरपर्यंत मर्यादा होती आणि वाढीव दरामध्ये जर बघितले तर 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरपर्यंत मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे वाढीव दराने या ठिकाणी मदत ही देण्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य आपत्तीच्या प्रतिसाद निधीमधील विहित निकषांव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम व विवरणपत्रात दर्शवलेल्या आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या त्या लेखाशीर्षकासाठी खर्च करण्यात यावी. आणि मित्रांनो, मदतीची जी रक्कम आहे ही वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार विहित केलेल्या अटी शर्तीनुसार लागू राहील व तसेच शेतीपिकाच्या नुकसानीकरिता संपूर्ण हंगामाकरिता आणि एकाच वेळी हे अनुदान अनुदेय राहील अशा प्रकारची या ठिकाणी शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय तुम्ही www.maharashtragov.in या संकेतस्थळावरती बघू शकता. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, तर तुम्हाला या अशा व्हिडिओंचे नोटिफिकेशन मोबाईलवरती येत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओत एक असाच नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.